36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. धारणी तालुक्यात ग्रामीण भागात उपआरोग्य केंद्राची नवीन करोडो रुपयांची इमारती धुळखात पडली आहे. असाच प्रकार डिजिटल गाव हरिसाल अंतर्गत येणाऱ्या आरोग्य केंद्रामध्ये आमच्या प्रतिनिधींनी भेट दिली असता सर्व आरोग्य केंद्र बंद असल्याचं दिसून आलंय. त्यामध्ये परिचारिका, आशा सेविका, सिस्टर कोणीही दवाखान्यात आढळून आलं नाहीये. आमचे प्रतिनिधी धारणी केंद्रातील सर्व दवाखान्यांमध्ये 10 आरोग्य केंद्रात गेले असता त्या ठिकाणी एकही कर्मचारी आढळून आला नाहीये. या संदर्भातील माहिती हरिसाल येथील MO Kumari doctor Harne madam यांना माहिती विचारली असता त्यांनी सांगितलंय की आज धारणी येथे असल्याने काही कर्मचारी मिटिंगला गेले असून काही सिस्टर्स आणि कर्मचारी कामानिमित्त गेले असल्याचं त्यांनी सांगितलंय. प्रश्न असा निर्माण होतोय की अतिदुर्गम भागात आदिवासी रुग्णांना एमर्जन्सी आरोग्य बिघडले असता त्याला जबाबदार कोण असा प्रश्न निर्माण होतोय. ड्युटीवर कार्यरत डॉक्टर प्रमोद सांगवीकर उपचार करताना आढळून आले. या ठिकाणी एकूण 8 कर्मचारी असून सफाई कामगारांची जागा रिक्त आहे. या उपकेंद्राच्या अंतर्गत जांबू, नांदुरी, दिंदबा, बेरदा, कोकमार, चोराकुंड, लवादा, चिखली असे केंद्र असून या ठिकाणी भेटी दिल्या असता तिथे कोणीही आढळून आलं नाही. यावरून आरोग्य विभागात चाललंय तरी काय असा प्रश्न उपस्थित झाला. डॉक्टर कुमारी हरणे यांना मृत्यू पावलेल्या गरोदर माता वंदना यांच्याबद्दल माहिती विचारली असता धक्कादायक माहिती त्यांनी दिली आहे. यावरून हेच सिद्ध होत आहे की आरोग्य विभागात चाललंय तरी काय. करोडो रुपयांच्या इमारती बांधून या ठिकाणी कोणीही कर्मचारी आढळून येत नाहीये. याकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची गरज आहे, अन्यथा आरोग्य विभाग हा नावापुरताच आहे अशा घोषणांचा बाजार म्हणणं वावगं ठरणार नाही अशी चर्चा परिसरात सुरू आहे. या ठिकाणी 14 बालक कुपोषित असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे, तर गरोदर माता या हाय रिस्क असल्याचं समजतंय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी स्पेशल रिपोर्टर मंगेश इंगळे, धारणी.